नमस्कार, मी गंगाधर कदम. Aapla Kinwat Newsमध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत. आपण पाहतात किनवट परिसरातील बातमी. यूपीएससी परीक्षेत उत्तीर्ण झाल्याबद्दल अनुराग प्रेमीला सुभाष बारापात्रे यांचा नागरी सत्कार संपन्न. यूपीएससी परीक्षेत उत्तीर्ण होऊन असिस्टंट कमांडंट या पदावर नियुक्ती झाल्याबद्दल अनुराग प्रेमीला सुभाष बारापात्रे यांचा गजानन महाराज मंदिर मंगल कार्यालय, किनवट येथे काल दिनांक 21 जून रोजी सायंकाळी 6 वाजता भव्य नागरी सत्कार करण्यात आला. प्रथमतः कार्यक्रमाचे अध्यक्ष आमदार भीमराव केराम यांच्या हस्ते व त्यानंतर संपूर्ण बारापात्रे कुटुंबातर्फे अनुराग बारापात्रे यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी आपले मनोगत व्यक्त करताना आमदार भीमराव केराम यांनी यूपीएससी परीक्षेमधून अनुराग पास होणारा माझ्या भागातील पहिला विद्यार्थी आहे. या विद्यार्थ्याला पाहून मला अभिमान वाटतो आहे. जर विद्यार्थ्यांनी जिद्दी व चिकाटीने अभ्यास केला तर नक्कीच यश संपादन करेल, असे मनोगत व्यक्त केले. मार्गदर्शनपर भाषणात अनुराग बारापात्रे यांनी सांगितले की, मी यूपीएससी, एमपीएससी, राज्यसेवा, कंबाईन अशा अनेक परीक्षा अनेक वेळा दिल्या. मला यात अपयश आले, परंतु मी खचून न जाता सतत अभ्यास करत राहिलो. आपण कुठे चुकतोय, त्या चुका पुन्हा होणार नाहीत याची काळजी घेऊन मी निराश न होता सतत परीक्षा देत राहिल्यानेच मी यशस्वी होऊ शकलो. या यशामागे माझे आईवडील, माझे कुटुंब व माझ्या शिक्षकांचा मोठा वाटा असून एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये माझा सत्कार केल्याबद्दल बारापात्रे परिवार, सर्व मान्यवर आणि नागरिकांचे, मित्रपरिवारांचे आभार व्यक्त केले. दरम्यान संतोष पेटकुले, माजी उपनगराध्यक्ष अभय महाजन, माजी नगराध्यक्ष साजिद खान, माजी उपनगराध्यक्ष श्रीनिवास नेमनेवार, माजी नगराध्यक्ष आनंद मच्छेवार यांनी मनोगत व्यक्त केले. यावेळी शहर मंडळ तालुकाध्यक्ष स्वागत आयनिवार, PSI Phadewar, Bhajpa नेते रमेश बद्दीवार, कासमा पलटण शिक्षण संस्थेचे सचिव प्रल्हादराव रामतीर्थकर, अध्यक्ष नामदेवराव रामतीर्थकर, बाला मोहिते, न्यायकाम केंद्र प्रमुख उत्तम कानिंदे, कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी सभापती अनिल पाटील कराळे, शिवसेना उबाठाचे मारुती दिवसे पाटील, युवा नेते प्रशांत कोरडे आणि अनेक प्रमुख पाहुणे यावेळी उपस्थित होते. तर कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व आभार प्रदर्शन बाळकृष्ण कदम यांनी केले. या सत्कार सोहळ्याच्या यशस्वीतेसाठी रमेश बारापात्रे, योगिता बारापात्रे, गजानन आगरमोरे, चंद्रकांत अनापुरे, सारंग माने, पवन रावते व संपूर्ण बारापात्रे परिवार मित्रमंडळीने परिश्रम घेतले.
माझ्या बाजूला, आस्थापनेच्या बाजूला मोजणी ऑफिस होतं. त्यावेळेस माझे आणि बारापत्रे साहेबांच्या रोजच भेट व्हायची, जवळचे संबंध होते. पण मी बारापत्रे बघितल्याबरोबर मला वाटलं की बारापत्रे साहेबांचा जर मुलगा असेल तर खूप छान गोष्ट आहे. आणि योगायोगानं मला 3 दिवस अगोदर बारापत्रे साहेबांचा फोन आला. फोन आल्याबरोबर त्यांनी म्हटलं असं, माझा मुलगा म्हटल्याबरोबर मी म्हटलं सर्वप्रथम तुम्हाला खूप खूप तुम्हाला अभिनंदन आणि आमच्या सगळ्यांच्या या क्षेत्रातील म्हणजे या परिसरातील लोकांसाठी खूप अभिमानास्पद गोष्ट आहे की तुमच्या मुलांना एवढं मोठं यश संपादन केलं आणि असे यश संपादन करणं CAPF ना, सेंट्रल आर्म पोलीस फोर्समध्ये असिस्टंट कमांडंट पोलीस हे ही त्यांनी हे आता त्या पदावर ते रुजू होतील. आपल्या परिसरासाठी ही खूप अभिमानास्पद गोष्ट आहे. 189 रँकवर ते उत्तीर्ण झाले. पण त्याचबरोबर अशा पद्धतीने यशस्वी होणं आणि त्याचबरोबर असे कार्यक्रमही होणं तेवढं आवश्यक आहे. म्हणजे बाकी आपल्या सगळ्यांना आणि जे इथं उपस्थित असतील किंवा बातम्या किंवा सोशल मीडियावर जेव्हा येते तर बाकीच्याही पाल्यांना याच्यामुळे आपल्याला एक हे प्रेरणा भेटते की पुढे जाऊन आपल्याही मुलांनी अशा प्रकारे यश संपादन करावं. कारण आपल्या तालुक्यासाठी ही म्हणजे मला वाटतं पहिल्यांदाच UPSC मध्ये एवढं मोठं यश आहे. त्याबद्दल मी परत एकदा बारापत्रे परिवाराला आणि अनुरागला खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद.
मी बारापात्रे परिवाराला अनुरागनं संपादित केलेल्या यशाबद्दल त्यांचे सर्वांचे अभिनंदन करतो व आम्हाला इथे पाचारण केलं, त्याचे स्वागत करायची संधी दिली, त्याबद्दल सर्वांचे धन्यवाद मानतो. दोन शब्द संपवतो.
शिक्षण संस्थेचे अध्यक्ष नामदेवरावजी रामचंद्रकर सर यांना विनंती आहे, आपण मंचावर यायचं आहे. इथे
नमस्कार. तर या सत्कार समारंभाच्या अध्यक्ष आदरणीय भीमरावजी केराम साहेब आणि आजच्या या कार्यक्रमाचे सत्कारमूर्ती अनुराग रमेश बारापात्रे आणि त्यांचे आई वडील आणि संपूर्ण त्यांचा बारापात्रे परिवार, या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. आणि थोडक्यात, कारण अतिशय महत्वाचं आपल्याला भाषण किंवा त्यांचं मनोगत जर ऐकायचं आहे, तर सुभाषनगर आणि किनवटच्या वतीने मी अनुरागबद्दल थोडक्यात बोलायचा प्रयत्न करीन. तर एक हिंदीमध्ये म्हण आहे की मेहनत इतनी खामोशी से करो कि जो जो हासिल होगा, जो यश होगा, वो शोर करेगी. तर अनुराग बद्दल इतकं बोलू इच्छितो की या अनुराग बद्दल आम्हालाही, माझं घर फक्त त्याच्या घरापासून 4 घरं दूर असतील, पण नेमकं काय करायला शिकत आहे, परंतु नेमकं कोणत्या क्षेत्रामध्ये आहे याची त्यांनी जाणीव होऊन दिली नाही. अनुराग फक्त आम्हाला दसरा आणि दिवाळीला दिसायचा आणि मग दिवाळी दसऱ्याच्या वेळेस सोन्याचे आपट्याची पानं आणून द्यायला आणि दिवाळीला घरासमोर फटाके फोडत असताना दिसायचा, ते लहानपणी. आणि पुन्हा मग नंतर तो त्याच्या कामामध्ये लागायचा. तर अशा या शुभप्रसंगी एकच मला असं वाटतं की छोटे छोटे जे पद आहे सेवकापासून ते पद मिळवण्यासाठी जीवाचं रान करावं लागत आहे. आणि ह्या आपला जो अनुराग आहे, या अनुरागने हे एवढं मोठं पद मिळवताना त्याला काय काय कामगिरी केली असेल आणि किती जीवाचं रान केलं असेल हे आपण न विचार केलेलं बरं. आपण त्याच्याच तोंडून ऐकूया की हे त्यानं कसं हस्तगत केलं. तर या प्रसंगी मी अनुराग, अनुरागचे आई वडील, अनुरागचे काका काकू, त्याचे भाऊ आणि संपूर्ण बारापात्रे परिवाराचं सुभाष नगर किनवटच्या वतीने मनपूर्वक स्वागत करतो, अभिनंदन करतो आणि तू अनुराग असेच यशाचे शिखर गाठत पुढे पुढे जावं ही इच्छा व्यक्त करतो आणि मी इथेच थांबतो. जय महाराष्ट्र.
आणि मग जागा मिळाली, पण अनुरागने खालची जागा पुस्तक तो ट्रेनमध्ये वाचत बसला होता. अशा प्रकारची एक आठवण काल शाळेमध्ये चर्चा निघाली आणि एक अनुरागची आठवण या कार्यक्रमात. दे हरी पलंगावरी असं काही होत नसतं, त्यासाठी कठोर मेहनत घ्यावी लागते आणि एक एक मिनिटाचा आपल्याला हिशोब ठेवावा लागतो. तेव्हा अशा प्रकारच्या परीक्षा ह्या आपण त्याच्यामध्ये यश मिळू शकतो किंवा त्या क्रॅक करू शकतो. एवढंच या प्रसंगी सांगावंसं वाटतं. यानंतर माजी नगराध्यक्ष साजिद खान साहेब यांनी आपलं थोडक्यात मनोगत व्यक्त करावं अशी त्यांना विनंती करतो.
आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष किनवट तालुक्याचे माझे मामा केराम साहेब आणि आज ज्याचा सत्कार आहे सत्कार मूर्ती अनुराग आणि मंचावर बसलेले सन्माननीय व्यासपीठ, अनुराग बद्दल म्हणायचं म्हणजे अनुरागने आमच्या तालुक्याचं नाव उंच केलं, तालुक्याचं किनवट शहराचं आणि विशेष म्हणजे आमच्या वार्डचा अनुराग आमच्या वार्डचा असल्यामुळे मनापासून माझ्या वार्डचा एक मुलगा जे म्हणताना छुपा रुस्तम निघाला. आता सर म्हणल्याप्रमाणे मी मागील 15-20 वर्षापासून त्या वार्डमध्ये आहो. अनुराग मला दिसलाच नाही आणि त्यांनी फक्त स्टडी स्टडी, शिक्षणामध्ये त्यांनी खूप हुशार होता असं आमचे मित्र सांगत आहे. आणि त्यांनी इतक्या मोठ्या कॉम्पिटिशनच्या एक्झाममध्ये यश म्हणून आमच्या किनवट शहराचं नाव लौकिक केलं. याबद्दल याचे श्रेय त्यांचे आई वडील, त्यांचे काका आणि त्यांचे शिक्षक यांना जाते. मी अनुरागला मनापासून पुढच्या भविष्यासाठी अभिनंदन करतो आणि असंच आमच्या किनवट शहराचं नाव लौकिक करावं आणि उंच पदावर जावं अशी विनंती भगवंतांनी करतो आणि माझे दोन शब्द समाप्त करतो, कारण की आमदार साहेबांना जायचं आहे. आणि
परिसरातील बातम्या पाहण्यासाठी पाहत रहा Aapla Kinwat News. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि या चॅनलला सबस्क्राईब करा.